साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडवा हा सण सगळीकडे साजरा होतो. गुढीपाडव्याला हिंदू धर्मात खूप मान्यता आहे. या दिवसापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. गुढीपाडव्याला श्रीखंड करण्याची प्रथा आहे. श्रीखंडपुरी असा फक्कड बेत आखला जातो. अनेक घरी चक्का करून श्रीखंड बनवतात, तर पुऱ्यांमध्येही विविध प्रकार करून पाहतात. यंदाच्या गुढीपाडव्याला वेगळ्या प्रकारच्या पुऱ्या आज आपण इथं पाहणार आहोत. त्या म्हणजे पाकातील पुऱ्या. खास गुढीपाडव्यालाच या पुऱ्या बनवल्या जातात. खूप छान रेसिपी आहे, अगदी जुनी रेसिपी आहे. या गुढीपाडव्याला तुम्ही देखील तुमच्या घरी अशा पुऱ्या नक्की बनवा आणि सर्वांना खुश करून टाका. या पाकातल्या पुऱ्या अगदी पारंपरिक आहेत, ज्या पूर्वीपासून गुढीपाडव्या सणाला बनवल्या जातात. पाकातील पुरी हा महाराष्ट्रातील पारंपरिक गोड पदार्थ आहे. सणासुदीला म्हणजेच गुढीपाडवाला हा पदार्थ अगदी आवर्जून बनवला जातो. हा खूप दिवस टिकणारा असा पदार्थ आहे. 3 ते 4 दिवस या पुऱ्या चांगल्या टिकतात आणि खायलाही खुसखुशीत लागतात. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मी इथं 1 वाटी रवा चाळून घेतलेला आहे. 1 वाटी म्हणजे 250 ग्रॅम इतका. त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं मी कडकडीत मोहन घालत आहे त्या रव्यावर आणि चिमूटभर मीठ देखील घालायचं आहे. आता मोहन घातल्यावर थोडासा रवा मी वरतून घातलेला आहे आणि अर्धी वाटी इतकं दही घालायचं आहे. 250 ग्रॅम रव्याला 100 ग्रॅम इतकं दही लागतं. आता सर्व काही हातावर मुटका होईल असं अगदी मळून मळून घ्यायचं आहे. जर पाण्याची गरज आपल्याला इथं पडली तरच पाण्याचा उपयोग करायचा आहे, नाहीतर घट्टसर असा याचा गोळा आपल्याला अगदी व्यवस्थित प्रकारे मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, मला इथं थोडंसं पाण्याची गरज वाटली आहे तर मी इथं थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. गोळा चांगल्या प्रकारे मळून मळून घ्यायचा आहे आणि अर्धा तासासाठी भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. अगदी व्यवस्थित रीतीने हा गोळा मळला जावा म्हणजेच त्याच्या पुऱ्या छान होतात. तुम्ही बघू शकता. आता बघा, अर्ध्या तासानंतर रवा फुगलेला आहे, त्यामुळं पीठ असं तुम्हाला ठिकरलेलं दिसेल, म्हणजेच त्याला चिरा गेलेल्या दिसतील. म्हणून काय करायचं आहे, पुन्हा एकदा हाताने दाबून दाबून असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथं पाण्याचा हात लावण्याची गरज पडली तर तुम्ही लावू शकता. आता असे छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचेत, म्हणजेच गोळे बनवून घ्यायचेत आणि छान प्रकारे याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्यात. जर तुम्हाला अशा प्रकारे पुरी लाटायला त्रास वाटत असेल गोळ्याची, तर चपातीसारखी मोठी पुरी लाटून नंतर एका ग्लासच्या साहाय्याने ते कट करायचे. आता काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे पाक तयार करण्यासाठी. त्याच्यात मी 250 ग्रॅम इतकी साखर म्हणजेच 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 वाटी साखरेला 1 वाटीच पाणी घालायचं आहे. आता याच्यातच घालणार आहोत आपण वेलची. त्याच्यानंतर हे मी प्रीमिक्स बनवलेलं आहे लिंबू आणि साखरेचं, ते घालत आहे 1 चमचा. गुढीपाडव्याची रेसिपी आहे, ती छानच व्हायला पाहिजे. लिंबामुळे काय होतं, पाक अगदी काचेसारखा होतो. आता याच्यात घालूया आपण केसर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक तारी पाक आला की गॅस अगदी बारीक करायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी काचेसारखा हा पाक तयार होतो लिंबू पिळल्याने. आता माझ्याकडे लिंबू नाही, त्याच्यामुळं मी इथं चमचाभर इतकं ते प्रीमिक्स घातलेलं आहे. आता छान प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता अगदी एक ग्लासचं आकाराचं भांडं घ्यायचं आहे, चिरेच्या आकाराचं, आणि त्यांनी पुऱ्या कट करून घ्यायच्यात आणि तेलामध्ये चांगल्या मस्त अशा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्यात. जेवढ्या तुम्ही पुऱ्या व्यवस्थित तळणार कलर येईपर्यंत तेवढीच ही रेसिपी अगदी खमंग खुसखुशीत लागणार. बघू शकता किती छान अशा पुऱ्या बनवून तयार आहेत. आता पाकसुद्धा अगदी व्यवस्थित आपला तयार झालेला आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊया. आता तेल चांगलं कडकडीत गरम असावं जेणेकरून पुरी छान फुगेल. खूप छान रेसिपी आहे, अगदी जुनी, अगदी पारंपरिक रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघा छान प्रकारे या पुऱ्या इथं आपण तळून घेऊया व्यवस्थित रीतीने. अजिबात गडबड करायची नाहीये. पुऱ्या चांगल्या तळल्या जाव्या. पाकसुद्धा बघू शकता किती काचेसारखा झालेला आहे. आता पुऱ्या छान आपल्या तळून झालेल्या आहेत. आता सर्व पुऱ्या काढून आपल्याला पाकामध्ये घालायच्यात. पाक जरा हलका गरम असावा. बारीक गॅसवर जर हा पाक ठेवला तर तो छान गरम राहतो. आता पुऱ्या पाकामध्ये घालून घेऊया. पाकामध्ये पुरी घातली की सगळीकडून या पुऱ्यांवर हा पाक घालायचा आहे अगदी चमच्याच्या सहाय्याने. छान प्रकारे बुडवायच्यात त्याच्यामध्ये आणि 5 ते 7 मिनटं या पुऱ्या अशाच याच्यामध्ये ठेवून द्यायच्यात, म्हणजे या पुऱ्या पाकामध्ये छान मुरल्या जातात.
बघू शकता इतकी छान रेसिपी आहे जी अगदी छान लागते. तुम्ही ही रेसिपी अगदी गुढीपाडव्यालाच काय कधी जरी बनवली तरीसुद्धा सर्वच आवडीने खातील. आता या पुऱ्यांसोबत तुम्ही शेवयांची खीर किंवा बासुंदी करू शकता. आणि आता पाकातल्या पुऱ्या काढून घेऊया. तयार आहेत मस्त अशा खमंग खुसखुशीत पाडव्याला जाणाऱ्या या पाकातल्या पुऱ्या. अगदी आगळी वेगळी रेसिपी आहे. तुम्हालासुद्धा ही रेसिपी जर माहीत असेल किंवा तुमच्याकडे देखील पाडव्याला याचा नैवेद्य बनवला जात असेल तर मला कॉमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. बघा किती छान अशा या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता या पुऱ्या रूम टेम्परेचरवर एक 4 ते 5 दिवस अगदी तशाच राहतात, छान लागतात, खमंग झालेल्या आहेत, खूपच खुसखुशीत लागतात. तयार आहे मस्त अशा या गुढीपाडवा स्पेशल पाकातल्या पुऱ्या. तर माझी ही आजची पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर भरभरून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तोपर्यंत तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.